नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
येथील रोटरी परिवाराच्या वतीने नगर परिषदेतील सफाई कर्मचारी महिलांची मॅमोग्राफी चाचणी शिबिराचे आयोजन केले आहे. शनिवारी 8 जून रोजी विटा यंत्रमाग संघाच्या आवारात शिबिर आयोजित केले आहे. पहिल्या टप्प्यात 45 सफाई कर्मचारी महिलांची नावे निश्चित करण्यात आली आहेत, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ विटा सिटीचे सचिव अमृतराव निंबाळकर यांनी दिली.
नमस्कार, मी अमृतराव नाईक निंबाळकर, Secretary, Rotary Club of Vita City. या आमच्या रोटरी क्लबमार्फत उद्या 8 जून रोजी मेमोग्राफी टेस्ट विटा येथे करण्यात येणार आहेत. ह्या टेस्ट नगरपालिकेतील महिला सफाई कर्मचाऱ्यांच्या घेणार आहोत. मेमोग्राफी टेस्ट म्हणजे महिलांना जे कॅन्सर होतात त्याची पूर्वकल्पना या टेस्टने मिळू शकते. सध्या महिलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ह्या आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यासाठी ह्या टेस्ट घेणे महिलांनी, 35 वर्षाच्या पुढील महिलांनी ह्या टेस्ट घेणे खूप महत्त्वाचे आहे. ह्या टेस्टनंतर जर निदान झालं तर, आपल्याला समजलं तर काही किरकोळ औषध उपचार करूनसुद्धा हा 100% आजार बरा करता येतो आणि पुढे होणारा अनर्थ आपल्याला टाळता येतो. काही आर्थिक बजेट किंवा काही महिलांमध्ये अज्ञान असण्यामुळे ह्या टेस्ट महिला करत नाहीत, परंतु ही टेस्ट पूर्ण पूर्ण सेफ्टी आहे. ह्या टेस्टनी दुसरा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. तरी आपण ह्या ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी उद्या आपण येथे हा रोटरी क्लब ऑफ विटा सिटीचे अध्यक्ष विक्रमभाई जैन व रोटरी क्लब ऑफ विटा सिटीचे संस्थापक अध्यक्ष किरणभाऊ ताळेकर यांच्या अथक प्रयत्नाने हा आपण उद्या प्रोग्रॅम करत आहोत. ह्या प्रोग्रामसाठी rotary club of city, Sangli city mid town ह्यांनीसुद्धा खूप मोठं सहकार्य योगदान दिलेलं आहे. तर ह्या सर्वांच्या मार्फत आमचे विटा रोटरी क्लब हा मेमोग्राफी टेस्टचा प्रोग्राम करणार आहेत. तरी तुमचं सर्वांचं सहकार्य आम्हाला मिळावं ही आमची नम्र विनंती.
याकूब शिकलगार, 7 Star News, Lengare.